आमदार साहेब बिलोली तालुक्याकडे लक्ष देता का? सध्या स्थितीला बिलोली येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. बिलोली तालुक्यामधील कित्येक गावांमध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढलेला असून या ठिकाणी असलेले अधिकारी डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कुठलीही प्रतिक्रिया करताना समोर येत नाहीत. सध्या स्थितीला तापीचं वातावरण एवढं जोरात चाललेलं आहे की डेंग्यू, मलेरिया, हिवताप, तापीचे इन्फेक्शन चालू आहे.
बांधून आणले की घरी.
उपजिल्हा रुग्णालय येथून रेफर केल्यानंतर नांदेड असो या बोधन या ठिकाणी पाच ते दहा हजार रुपये प्रत्येकी रुग्णाला मोजावे लागत आहेत. बिलोली येथील तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाकडे व हत्तीरोग विभागाकडे प्रत्येक नमुन्याचे मच्छर धरून बाटलीत टाकून भेट दिले असून सुद्धा नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सक्षम नाहीत व दुर्लक्ष करत आहेत. सद्यस्थितीला नगरपालिकेकडून सुद्धा कुठल्याही प्रकारची फवारणी किंवा नाली स्वच्छता अभियान घेणे चालू नाही. महिना नाली महिना महिनाभर नाली काढत नसल्याचे चित्र समोर येत आहे. उपजिल्हा रुग्णालयाकडून महापालिकेला फवारणी करा असे दोनदा अर्ज दिलेले असून सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी जाणून बुजून उपजिल्हा रुग्णालय असो की गावातील नागरिकांचे निवासस्थान असो दुर्लक्ष करत असल्याचं समोर येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.